तर हा पूर्ण असा लॉंग ड्रेसमध्ये होता म्हणून मी हा ऑर्डर केलेला. तर हा असा ड्रेस. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's world. तर आता वाजले आहे सकाळचे 11:15. तर 11 वाजून गेलेले आहेत. जवळपास बरंचसं काम आवरलेलं आहे आणि आज कामामध्ये श्रेयांशनी मला हेल्प केली. हो ना श्रेयांश? तर श्रेयांशनी आज सगळं घर झाडून घेतले. हो ना? तुला जमायला लागलेत ना कामं आता घरातली? तर श्रेयांश आता गुड बॉय झालाय, मोठं झालाय, मम्माला हेल्प करतो ना? हो. तर मग चला, काल ब्लॉग नाही बनवता आला कारण की तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं की बाहेर जाणार होते बॅचलर्स पार्टीसाठी. तर तिथलं मला जास्त शूट नाही करता आलं. जास्त म्हणजे काही शूट नाही केलं तिथे पण, कारण की मग एन्जॉय करायचा का शूट करायचं याच्यामध्ये खूप कन्फ्युजन होतं. त्यामुळे मग काही शूट वगैरे केलं नाही, परंतु खूप एन्जॉय केला. लोकेशन पण छान होतं आणि मस्त असा एन्जॉय केला. जेवण पण छान होतं. तर आम्ही तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं असेल की 24 आवर्ससाठी गेलेलो, तर छान एन्जॉय केला. आणि मग चला आता पुढची तयारी चालू झालेली आहे. तर आता आहे हळदीचं फंक्शन. तर त्याच्यासाठी आम्ही एक परफॉर्मन्स बसवलेला आहे. डान्स वगैरे असणार आहे आमचा पण. तर मग त्यासाठी थोडीशी shopping केली, कारण की हळदीसाठी आम्ही ठरवलं आहे की पूर्ण yellow कारण हळदीसाठी आम्ही ठरवलं आहे की सगळ्यांनी yellow कपडे घालायचे आहेत. तर मग माझ्याकडे yellow काय नव्हतंच traditional, एक ड्रेस होता, परंतु तो माझ्या परफॉर्मन्सला सूट नसतं झालं, त्याच्यामुळे मग ड्रेस नाही. आणि मग नॉर्मल एक टी शर्ट होता, मग टी शर्ट थोडीच घालणार आहे. तर मग त्यासाठी मी meeshoवरून ड्रेस ऑर्डर केलेला. तर काय काय ऑर्डर केलेलं, ते कसं आलं आहे, त्याच्याबद्दल काय माझा रिव्ह्यू आहे, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मग चला पहिले पाहूयात की आपण मी काय काय ऑर्डर केलेलं आहे. तर मग मी इथं हळदीच्या फंक्शनसाठी yellow 2 ड्रेस ऑर्डर केलेले, कुर्तीमध्ये होते, लॉंग ड्रेससुद्धा म्हणू शकता तुम्ही. तर हे दोन्ही पण मी meeshoवरून ऑर्डर केलं होतं. तर मग आता आपण पाहूयात की हे कसे आलेले आहेत आणि माझा रिव्ह्यू काय आहे याच्यावरती ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. हो, हा कोणता colour आहे?
ब्ल्यू.
yellow आहे. ब्लू कुठे दिसला तुला?
colour तुला घालू?
नाही नको, थांब, मी दाखवते, थांब तू इथे बस, खाली बस. तर बघा श्रेयांश मला हा असं घालून दाखवतो, छान आहे. तर मग हा पहिले मी हा कुर्ती नाही म्हणता ना, पूर्ण लॉंग ड्रेसमध्ये होता. चल तर हा पूर्ण असा लॉंग ड्रेसमध्ये होता म्हणून मी हा ऑर्डर केलेला. तर छान आलाय हा, परंतु याचं काय थोडंसं असं कॉटन मिक्स आहे आणि एकच सिंगल कपडे, आतमध्ये अस्तर वगैरे नाही, ट्रान्सपरंट वगैरे पण नाही आहे. परंतु कसं मला फंक्शनसाठी पाहिजे होता आणि प्रॉब्लेम काय होता, माझी हाईट जास्त असल्यामुळे हा मला असा पूर्ण खालीपर्यंत येत नाही, हा याचा इश्यू आहे. नाहीतर छान आलाय तसा. जर का तुम्हाला नॉर्मल फंक्शनसाठी वगैरे पाहिजे असेल तर हा छान आहे आणि घातल्यावरती फोटोजमध्ये पण ह्याचा लुक छान येतो. तर हा असा आहे, परंतु माझा हाईटचा इश्यू आला त्याच्यामुळे मग हा मी रिटर्न करणार आहे. तर एकदम ही अशी साधी सिंपल अशी प्रिंटेड डिझाईन आहे आणि हे जे साईडला आहेत तर तुम्ही ॲडजस्टमेंटसाठी फिटिंगसाठी वगैरे तर हे साईडला दोन्ही साईडला असे लटकन्स वगैरे दिलेले आहेत आणि हे खाली असे सिंपलसे लटकन्स आहेत याला. तर पुढून फक्त एवढी डिझाईन आहे स्लीव्जला आणि इथे पुढे गळ्याला. तर याच्या आतमध्ये स्लीव्ज आहेत का? स्लीव्ज नाही पाहिले मी, कारण की मला स्लीवलेसच पाहिजे होतं. तर स्लीव्ज नाही आहेत याच्या आतमध्ये, स्लीव्ज नाही आहेत याला. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घेऊन करू शकता. तर असं सिंपल फंक्शनसाठी छान आहे. तर हा मला I think 450 काहीतरी पडले, दोन्ही पण 500च्या आतमधलेच आहेत. आणि बॅक साईडला याचा प्लेन आहे असं पूर्ण. तर हा असा आहे हा फर्स्ट ड्रेस, फक्त एवढंच आहे, दुपट्टा वगैरे काही नाही आहे. आणि सेकंड जो मी ऑर्डर केला तर तो हा आहे, त्याचा फोटोज वगैरे मी स्क्रीनशॉट देईल साईडला. तर त्याच्यावरती हा दुपट्टा आहे yellow कलरचा, तर तुम्ही पाहू शकता हाई लेंथ वगैरे छान आहे याची आणि साईडला ही अशी साधी सिंपल लेस आहे आपली. तर असा हा दुपट्टा आहे, हा थोडा मस्टर्ड कलरमधून आहे, तो कलरफुल होता तर छान वाटत होता. आणि त्याच्यानंतर याचा जो ड्रेस आहे तर हा गाऊन टाईप आहे, लॉंग गाऊन टाईप. तर हा असा ड्रेस आहे. तर हा पूर्ण आहे, पण याचा पण पुन्हा तोच प्रॉब्लेम आहे, माझ्या हाईटमुळे हा मला थोडासा वरती येतोय, पूर्णपणे खाली असता तर याचा लुक अजून, ज्यांची हाईट कमी आहे थोडीशी तर त्यांच्यासाठी याचा लुक खूप छान येणार. आणि मग स्लीव्जमध्ये वगैरे मला मापात आहे, फक्त इथे थोडंसं फिट करावं लागेल. तर फ्लोअर वगैरे तुम्ही पाहू शकता, याचा घेर वगैरे खूप छान येतो याचा आणि कपडा वगैरे पण छान आहे, शाईन आहे, जास्त नाही आहे पैशाच्या मानाने, परंतु छान आहे. आणि आतमध्ये याला अस्तर वगैरे पण आहे. तर असं आहे आणि फुल स्लीवचा आहे.
तर पुढचा असा गळा आहे, पान गळा टाईप, जास्त डीप पण नाही आहे, मापामध्ये आहे. मागचाच गळा थोडासा वरती आहे कारण की राऊंडमध्ये आहे, तर असं जास्त डीप नाही. याचा अजून डीप गळा असता ना तर अजून लुक दिला असता यांनी. आणि तुम्ही पाहू शकता हे साईडला हे जे सध्या ट्रेंडिंग आहे लटकन जे कपड्याचेच बनवतात, तर हे बनवलेलं आहे यांनी, तर हे पण खूप छान वाटते हो ना. You like it? तर हा मला आवडलेला, परंतु याचा तोच हाईटचा प्रॉब्लेम येतोय आणि याला इथे साईडला थोडासा स्टेन, कुठेतरी एका साईडला ब्लॅक कलरचा स्टेन आहे, काळ्या कलरचा डाग आहे, तर त्याच्यामुळे हा मी रिटर्न करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे हा ब्लॅक कलरचा एक स्टेन आलेला आहे आणि हा वॉशेबल नाही आहे, त्याच्यामुळे मग हा मी रिटर्नच करणार आहे. तर मग असे आहेत हे दोन्ही पण ड्रेस. तर हा मला आवडलेला, दोन्ही पण छान आहेत. हा जर का तुम्हाला असं नॉर्मल फंक्शन असेल तर हा खूप अट्रॅक्टिव्ह वाटेल आणि हा पण तुमची जर का हाईट थोडीशी कमी असेल तर तुमच्या हाईटनी हा छान फंक्शनला पण छान लुक देऊन जाईल. तर मग हे असे आहेत दोन्ही ड्रेस. याला दुपट्टा पण आहे, पण विदाऊट दुपट्टा पण हे छान वाटून जाईल, असं काही नाही की दुपट्टा यूज केला पाहिजे. आणि ह्याला डाग आहे तर त्याच्यामुळे आणि माझ्या हाईटमुळे पण ते मला सूट नाही होते, तर मग त्याच्यामुळे हे दोन्ही पण मी रिटर्न करणार आहे. आणि तर हे रिटर्न करणार म्हणजे दुसरा एखादा, तर मग आता मी ऑर्डर नाही केलेला, तर मग मी इथेच Badlapur मध्ये जाऊन एका शॉपमधून एक घेऊन आलेले आहे. तर एक मला गरारा टाईप आवडलेला, परंतु माझ्याकडे ऑलरेडी एक गरारा आहे, मग म्हणलं नको गरारा, तर मग मी दुसरा एक घेतला आहे, तर तो असा नायरा पॅटर्नमध्ये, तर मग म्हणलं माझ्या परफॉर्मन्ससाठी पण तो छान होऊन जाईल आणि लुक वाईज पण छान आहे, तर छान भेटला आहे. परंतु तो मी तुम्हाला आत्ताच दाखवणार नाही आहे, तर तो परफॉर्मन्समध्येच तुम्हाला ज्या दिवशी haldi आहे, तर 1-2 दिवसात आहेत आता, तर मग त्या दिवशी मी तो तुम्हाला माझा लुक दाखवेल. तो त्यासाठी आपला हा पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पुढचे पण व्हिडिओ नेहमी पाहत जा. तर पुढचे व्हिडिओ एक्सायटिंग असणार आहेत कारण की wedding चे असणार आहेत. तर मग चला, असे ड्रेसेस होते, तर ड्रेसेस छान होते, परंतु याचा हा स्टेनमुळेच इश्यू झाला आणि आता माझ्या हाईटचा पण असा इश्यू होत आहे. याच्यामध्ये काय होतं, फक्त साईजमध्ये चेंज होतं, प्रत्येक ड्रेसची हाईट ही सेम होती. तर पाहू आता मी रिटर्नचं हे दिलेलं आहे, तर मग पाहू आता कधी न्यायला, 1-2 दिवसात येतील घ्यायला आणि मग त्याच्यानंतर मग ते चेक वगैरे करतात आणि मग आपले जे पैसे असतात, मी ऑनलाईनच पेमेंट केलेलं, कारण की कसं ऑनलाईन पेमेंट केल्यावरती थोडासा अजून डिस्काउंट भेटून जातो.
त्याच्यामुळे मग मी ऑनलाईन आणि हे meeshoवरून केलेलं. तर याच्या आधी पण मी एकदा रिटर्न केलं होतं एक ड्रेस, तर ते रिफंड करून देतात, चेक करतात एकदा की सगळं आहे का व्यवस्थित. आणि मग आपण रिझन तर देतोच की आपण कशामुळे रिटर्न केलं आहे. तर मग मी याचं रिझन तेच दिलं आहे की याला थोडंसं डाग आहे म्हणून, आणि याचं तेच दिलं आहे की नाही का आवडलं नाही म्हणून. तर मग चला, हे असे दोन ड्रेसेस ऑर्डर केलेले मी. तर meeshoला कसं कमी पैशामध्ये क्वालिटी छान येते आणि व्हरायटीज पण असतात, कारण की आपल्याला शॉपमध्ये एवढे सगळे व्हरायटी भेटून येत नाही, त्याच्यामुळे मग ऑनलाईन कसं पाहिजे तसे कपडे भेटतात आपल्याला. आता बऱ्याचशा शॉपमध्ये पण भेटायला लागलेत, परंतु तरी पण प्रमाण जरा कमीच आहे. तर मग त्यामुळे मी ऑर्डर केलेले आणि मी मोस्टली करतच असते ऑनलाईन कपडे ऑर्डर, कारण की ते बरं पडतं ऑनलाईन. शॉपमध्ये जा एवढे बघा, हे कसं क्लिक केलं की आपल्या घरी येऊन जातं. आणि शॉपमध्ये कसं पैसे द्यावे लागतात, मग वाईट वाटतं. हे कसं ऑनलाईन जातात त्याच्यामुळे मग एवढं काय वाटत नाही. तर असं आहे ते. तर मग चला, हे दोन्ही पण ड्रेस छान आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं, meeshoमध्ये ऑर्डर यायला खूप टाईम लागतो, परंतु हे आता wedding सीझन असल्यामुळे ना हे मला 3-4 दिवसामध्येच ऑर्डर आलेली. तर क्विकमध्ये ऑर्डर आली wedding सीझनमुळे, पण डिलिव्हरी फास्ट केली होते meeshoवाल्यांनी. तर मग असं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही ते ग्रुपनी जे हे असतात फ्लोरल ज्वेलरी असते ती yellow कलरची मेहंदीसाठी, तर ते फक्त मांग टिका आम्ही ऑर्डर केलेलं, नॉर्मल आपला बिंदी टाईप, तर तो पण छान आलेला आहे. ते आम्ही ग्रुपने ऑर्डर केलेलं, 12चं पॅकेट होतं, मग सगळ्यांना एक एक आम्ही असं डिस्ट्रीब्यूट करून घेतलेलं आहे. जास्त नसणार आहे, साधा सिम्पलच लुक ठेवणार आहे मी हळदीसाठी. तर मग चला, तुम्हाला कशी वाटली ही माझी शॉपिंग ते नक्की सांगा. तुम्हाला आवडला तर तुम्ही मला ऑर्डर करू शकता. आणि माझा ड्रेस कोणता आहे जो मी घालणार आहे तो तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. तर मग चला, आता हे आवरून ठेवते, पाहू आता ते कधी डिलिव्हरी घ्यायला येतात ते. मेसेज आलेला आहे की 19पर्यंत येतील म्हणून, तर पाहू आता मग आल्यावरती रिटर्न करून देईल. आणि चला आता पुढचं आवरून घेते, तर पुढे काय करते कसं करते ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तोपर्यंत स्टे ट्यून गाईज. तर नमस्कार सगळ्यांना. मग अशी छान लंच वगैरे झाला, थोडंसं आराम केला. आता आज चहा पिण्याची इच्छा झालेली, तर असा गरमागरम चहा रेडी आहे. तर तुम्हाला मी लास्ट टाईम सांगितलं कॅरमेल टी ट्राय केल्यापासून मला दुसरा चहाच पिऊ नाही वाटत, तर तोच टी बनवलेला आहे. मस्त असा थिकनेस आलेला आहे. तर मग चला, ह्या व्ह्यूचा आनंद घेत घेत मी हा चहा एन्जॉय करते. तर आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आणि चहा वगैरे घेते, मग रेडी होऊन जरा बाहेर जाऊन येतो, कारण की आज मंगळवार आहे आणि आज मंगळवारचा आपल्या इथे आठवडे बाजार असतो. तर मग चला थोडंसं बाजारातून काहीतरी घेऊन येऊयात. श्रेयांश पण रेडी होत आहे. तर मग चला ह्या चहाचा आनंद घेते. आणि मग आता मार्केट तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. पाहू थोडंसं काही शूट करता आलं तर घेईल. मग पुन्हा लवकर जायचं आहे आज, कारण की संध्याकाळी डिनरची पण तयारी करायची आहे. तर आज माहिती अमावस्या असल्यामुळे आज डिनरमध्ये नॉनव्हेज असणार आहे. तर मग चला पहिले हा चहा एन्जॉय करते आणि मग तुमच्यासोबत शेअर करेल.
मला पण थोडासा चहा दे तुझा.
छोट्या मुलांनी नसतं चहा प्यायचा.
मला एकच दे पण.
त्याला पकडायचं नाही. पप्पांनी काय सांगितलंय? चल मागे हो.
मम्मा, मला एक चहा दे परत.
थंड झालं.
मम्मा, हे तर लगेच खूप मला पाहिजे. मम्मा, माझ्या पप्पांनी तुला काय सांगितलंय? इथं हात नाही लावायचा.
हो का? मला पण सांगितलंय का तुझ्या पप्पांनी? काल ते. ओके, तू पण नको लावती त्या हात. हो इकडे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपला मंडप रेडी आहे आणि या स्टेजवरती आमचा परफॉर्मन्स असेल.